नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. ट्रम्प यांनी जो एक बॉम्बगोळा फेकला आहे संपूर्ण जगावरच, 60 देशावरती त्यांनी कर वाढवलेला आहे, व्यापार कर. आणि तो असा की ट्रम्पने असं सांगितलं की जगातल्या अनेक देशांनी आमच्याकडे वस्तू पाठवताना त्यावरती कर लादला. आता मग आमच्या देशाची आर्थिक व्यवस्था जर नीट करायची असेल, पण आम्ही पण आमच्याकडे येणाऱ्या वस्तूवरती आयात शुल्क लावणार आहोत. अमेरिकेतून येणाऱ्या जे आम्ही निर्यात करतो त्याच्यावरती वेगवेगळे देश हे त्यांचे कर लावतात. भारताचं उदाहरण घ्यायचं असेल तर भारत किमान 52%, अगदी टू व्हीलर्सवरती 70% आयात शुल्क लावतो. मग आम्हाला पण लावावं लागेल ना. आमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आम्ही 52 नाही तर किमान 26%, 27% असे आयात शुल्क लावणार आहोत. 9 तारखेपासून याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची घोषणा अमेरिकेने केली आहे. सर्वाधिक व्हिएतनाम, बांगलादेश, चीन आदी देशावरती त्यांनी आयात कर लावलेला आहे. अर्थात असा आयात कर लागणार आहे, त्यामुळं प्रत्येकजण आपापली तयारी करत होता. बघा, अमेरिकेने हे काही सरसकट असा आयात कर नाही आहे त्यांनी लावलेला. औषधी भारतातून मोठ्या प्रमाणावरती तिकडे आयात होतात. मग अमेरिकन मंडळींना स्वस्तात औषधं मिळावीत यासाठी भारताकडून जी औषधी येणार आहेत त्याच्यावरती आयात शुल्क केवळ 5-10% ठेवलेलं आहे, तो काही इतके टक्के लावलेला नाही. आता या ज्या गोष्टी आहेत ना, भारतातल्या लोकांचं म्हणणं असं आहे की ट्रम्प यांना अमेरिका फर्स्ट, कारण ते तिथले प्रमुख आहेत अमेरिकेचे, पण मोदी देखील भारत फर्स्ट असाच विचार करतात. त्याच्यामुळे याचे नेमके परिणाम काय होतील, त्यामुळं आपल्याला कशा पद्धतीने अमेरिकेला प्रत्युत्तर द्यावं लागेल याचा अभ्यास सुरू आहे. त्यामुळं घाबरून जायचं काहीच कारण नाही. यामुळे सगळी आर्थिक व्यवस्था कोलमडेल, आपला व्यवसाय कमी होईल, आपली निर्यात कमी होईल, किंवा जी आपण आयात करतोय त्याला जास्त पैसे द्यावे लागतील, मग GDP कमी होईल, अशी भीती वेगवेगळी मंडळी व्यक्त करतायत. पण आता त्याचा अभ्यास चालू आहे आणि काही जणांचं म्हणणं आहे अर्थतज्ञाचं की या संधीतून आपण पुढे जाऊ.
आपला GDP वाढू शकेल, आपला व्यवसाय वाढू शकेल. कारण मग यातनं बाहेर कसं पडायचं याचा विचार आपण करायला सुरू करू. अमेरिकेने असं म्हटलंय की तुम्ही आमच्या देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सुरू करा, आम्ही त्याला सवलती देऊ. आपल्यातले काही उद्योगपती तोही विचार करू शकतील. या बाबतीमध्ये कुठली गोष्ट सोयीची आहे, आपल्या देशाचा व्यापार कसा वाढेल, इथला GDP कसा वाढेल, हे सगळीच मंडळी विचार करणार आहेत की नाही. आणि त्याच्यामुळे एकदा आता ट्रम्पनी असा कर लावलं, मग आता काय होईल आपलं, असं घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. निश्चित परिणाम होणार का? जगभरावरतीच परिणाम होणार आहे. 60 देशांवरती याचा परिणाम होणार आहे. ट्रम्प हे आक्रमक भूमिका घेणारे, तडकाफडकी निर्णय करणारे असे पंतप्रधान म्हणून ओळखले जातात आणि पटापट निर्णय घेणारे आणि त्याचं काय होईल याचा विचार न करता निर्णय करणारे अशी त्यांची प्रतिमा आहे आणि अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आणि त्यामुळे याला सामोरं कसं जायचं जगातले लोक पण विचार करणारच ना. केवळ अमेरिका हा असा ठीक आहे, तो बलाढ्य आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, परंतु आपल्यालाही माहीत आहे अमेरिकेत समोरच्या अडचणी काय काय वाढवून ठेवल्या आहेत. पुढचे 25 वर्षे नीट चालावेत यासाठीच अमेरिकेने असा निर्णय घेतला आहे. मग कच्च्या गुरुचे चेले नाहीत ना बाकी पण सगळे देश, ते पण विचार करतील आणि यातनं जग अगदी आता काही जगबुडी होईल असा विचार करण्याची गरज नाही. प्रत्येक ठिकाणी अर्थतज्ञ आहेत, या विषयाचे अभ्यासक आहेत, प्रश्न निर्माण झाल्यावर त्याला उत्तर शोधायचं याचं डोकं लावणारे आहेत. त्याच्यामुळे जसं जगभरात आहेत तसं आपल्याकडे याचं उत्तर शोधणारे लोक आहेत. आपण घाबरून जायचं कारण नाही. आपण शांतपणे ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं सामोरं जायला हवं याचा विचार, अर्थात याचा तुम्ही आमच्या सामान्य जीवनावरती फार फरक पडेल असं नाही, पण काही वस्तूंचे भाव वाढू शकतात, काही निर्यात अधिक व्हायला लागली म्हणून आपल्या देशामध्ये देखील काही भाव वाढू शकतात, असे अनेक त्याचे परिणाम होणार आहेत. पण या परिणामांना सामोरं जाण्याची तयारी आपण दाखवली, आपण कच खाल्ली नाही की नक्की याच्यातून मार्ग निघेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.